नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा एका भक्ताला आलेला अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. स्वामी भक्तांच्या पाठीशी ठाम असतात तेव्हा भक्तांच्या आयुष्यात ते कसे चमत्कार घडवतात हे दाखवणारा हा अत्यंत अद्भुत अनुभव. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. आजचा हा अनुभव आहे बेलापूर येथे राहणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमभक्त सौ सुविधा डेंगानी या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ सुविधा. आज मी सर्वांनाच माझ्या आयुष्यात घडलेली ही अत्यंत अद्भुत, काळीज चिरणारी सत्य घटना सांगणार आहे. मी एकवीस वर्षांपासून स्वामींच्या सेवेत आहे. आधी आम्ही भांडूप येथे राहत होतो. त्यावेळी तिथेच सी डी ओमध्ये माझे पती कामाला होते. त्यामुळे आम्ही रेंटने तिथेच रूम घेऊन राहायचो. आमच्या शेजारी एक स्वामींचा मठ होता. त्यामुळे मी दिवसातून एकदा तरी त्या मठात आवर्जून जायची. मग मला स्वामींची नित्यसेवा, श्री स्वामी सेवा ह्या सगळ्या सेवांची माहिती झाली आणि मी स्वामींची परमभक्त झाली. बराच वेळा मी सेवांसाठी जेव्हा काही कार्यक्रम असायचे तेव्हा मठातही जायची आणि मग तिथून मला स्वामींच्या हम गया नहीं जिंदा है या वाक्यांच्या शब्दांप्रमाणे अनुभव येऊ लागले. स्वामींनी मला असंख्य अनुभव दिले. माझे पती जे अत्यंत छोट्या कंपनीमध्ये कामाला होते, मात्र दोन वर्षात ते मॅनेजर झाले. त्यांची पोस्टिंग झाली, बदली झाली आणि त्यामुळे त्यांना दुपटीने सॅलरी मिळू लागली. मग आम्ही बेलापूरला आलो. आम्ही स्वतःचं घर घेतलं आणि मग इथेच आम्ही कायमचे शिफ्ट झालो. सगळं सुखाचं आनंदाचं सुरू होतं. पण ते म्हणतात ना की आनंद हा जास्त काळ नसतो, तसंच काहीसं आमच्या आयुष्यात घडलं. त्यावेळी गुरुचरित्र पारायण सुरू होतं, कारण पाच दिवसानंतर बरोबर गुरुपौर्णिमा होती आणि प्रत्येक वर्षी मी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करायचे. त्यावेळी देखील माझं गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण सुरू होतं. छान पारायणाची सुरुवात झाली आणि पारायण पूर्णही झालं. शेवटी गुरुपौर्णिमेचा दिवस आला. सकाळीच मी घरी महाराजांची संपूर्ण पूजा आटपली, कारण संध्याकाळी मला पुरणपोळी आणि बेसनाचे लाडू घेऊन स्वामींच्या मठात जायचं होतं. संध्याकाळी मी मठात गेली. मात्र यावेळी पहिल्यांदाच असं घडलं की घराबाहेर पडताच मला काही अपशकून दिसू लागले. हातात घेतलेल्या सगळ्या पुरणपोळ्या जमिनीवर पडल्या. ज्या ऑटोमधून मी मठात जात होते ती ऑटो मध्येच बंद पडली आणि जेव्हा मी मठात पोहोचली तेव्हा समोरूनच एक काळ्या रंगाची मोठी मांजर माझ्या आडवी गेली. नक्की हे काय संकेत आहेत मला कळेना, पण काहीतरी अघटित घडणार हे मला जाणवत होते. माझं दर्शन झालं, मी घरी आली. त्यावेळी पहिल्यांदाच माझ्या देवघरातील दिवा हा विझला होता. पूर्ण घरामध्ये अंधार पसरला होता. खरं तर देवघरातील दिवा हा मी अखंड ठेवते, त्यासाठी दिव्यात तेल आणि वातही मी मोठीच घालते. मात्र तरीही आज हा दिवा कसा विझला हे मला कळत नव्हते. काही वेळ गेला आणि मग त्यानंतर मी माझ्या मुलाला कॉल केला, जो I T क्षेत्रात जॉबला होता. पण बराच वेळ, रोजच्या वेळेपेक्षा बराच वेळ निघून गेला, मात्र तरुणही तो अजून घरी आलाच नव्हता. मग मी त्याच्या मित्रांना कॉल केला, मात्र त्याच्या मित्रांनी सांगितले की तो वेळेतच निघाला आहे, तो पोहोचेल. पण माझ्या मित्र मुलाचा कॉल हा कंटिन्यू not reachable येत होता. असंख्य फोन केले पण त्याचा फोन लागत नव्हता. आता मात्र माझ्या जीवाला धास्ती लागली. माझ्या जीवात जीव नव्हता. मनात काहीतरी घालमेल सुरू झाली. काहीतरी अघटित होतंय हे मला पूर्णपणे जाणवत होतं.
पण ते काय आहे हे मात्र मला कळत नव्हतं. अशातच दोन तास उलटले. मी देवघराच्या समोरच बसले होते आणि तितक्यातच मोबाईलची बेल वाजली. अनोन नंबरवरून एक कॉल होता. मी रिसीव्ह केला तेव्हा तो कॉल हॉस्पिटलमधून होता आणि तेव्हा कळालं की माझ्या मुलाचा अपघात झाला आहे आणि त्या अपघातामध्ये माझा मुलगा हा जागीच ठार झाला आहे. ताई म्हणतात, हे सांगतानाही मला रडू येतंय, पण तो क्षण माझ्या आयुष्यातील सर्वात भयान होता. मी ते शब्द ऐकले. मी जोरजोराने भिंतीवर डोकं आपटू लागले. माझे पती हे त्यावेळेस आउट ऑफ इंडिया होते, कामासाठी ते कॅनडामध्ये होते. मी घरी एकटी होते, मला काहीच कळत नव्हते. श्री स्वामी समर्थ महाराजांचा देवघरात असणारा फोटो मी तसाच घराच्या बाहेर फेकून दिला आणि जसे होते तसे हॉस्पिटलला पोहोचले. मी हॉस्पिटलला गेल्यानंतर मला तिथल्या नर्सने बॉडी त्या रूममध्ये आहे असे सांगितले आणि माझ्या काळजाचे तुकडे तुकडे झाले. मी माझ्या मुलाजवळ गेले. माझा मुलगा हा मृत आहे असे मला तिथल्या डॉक्टरांनी सांगितले. मी तिथे गेले आणि माझं डोकं त्याच्या छातीवर आपटू लागले. श्री स्वामी समर्थ महाराजांना मी नको नको ते शब्द म्हणू लागले आणि त्या क्षणात जसं मी माझं डोकं माझ्या मुलाच्या छातीवर आपटलं तसे त्याचे हृदयाचे बंद पडलेले ठोके हे सुरू झाले. ताई म्हणतात, सगळ्यांना हे खोटं वाटेल, मलाही हे खोटंच वाटत होतं, पण जेव्हा त्याच्या हृदयाचे ठोके पुन्हा परत आले तेव्हा डॉक्टरांनी हे काहीतरी मिरॅकल आहे असे सांगितले. डॉक्टर इमर्जन्सी तिथे आले, माझ्या मुलाला I C यूमध्ये घेऊन गेले. पुन्हा एकदा त्याच्यावरती ट्रीटमेंट सुरू केली आणि तब्बल सव्वा महिन्यानंतर माझ्या मुलाची प्रकृती ही पूर्णपणे सुधारत गेली. सव्वा महिन्यानंतर माझा मुलगा घरी आला, व्यवस्थित झाला. पण त्यानंतर जेव्हा आम्ही त्याची पत्रिका बघितली तेव्हा त्याचं आयुष्य हे अत्यंत कमी सांगितले होते. त्यावेळी महाराजांनी सांगितले की तुमच्या सेवांनी, तुमच्या भक्तीने आणि तुमच्या स्वामींनी तुमच्या मुलाचे प्राण परत आणले. त्याच्या कुंडलीतच, त्याच्या पत्रिकेतच दिलेलं आहे की पौर्णिमेचा कालावधी हा त्याच्यासाठी घातक आहे. बरोबर त्या दिवशी गुरुपौर्णिमा होती. सगळं अघटित होतं. माझा मुलगा हा अक्षरशः आम्हाला सोडूनच गेला होता. पण स्वामी कृपा झाली, स्वामी शक्ती पाठीशी राहिली. एकवीस वर्षांची ती सेवा कुठेतरी फळीस आली आणि माझ्या मुलाचे गेलेले प्राण परत आले. खरंच आजही त्या हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलाचा फोटो लावला आहे आणि त्या फोटोखाली त्याचं नावही लिहिलं आहे, कारण त्यावेळीस असा पहिलाच पेशंट होता जो प्राण जाऊनही पुन्हा परत आला होता.
ही फक्त आणि फक्त आमच्या आयुष्यातील अघटित स्वामी कृपा आहे. खरंच त्यावेळी स्वामींनी आम्हाला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती दिली आणि आमच्या आयुष्याची सेवा आम्हाला कामी आली. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच काही छान अनुभव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.